आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
आपण मोहाडी तुमसरमध्ये आमदारकीला उभे आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी जे तुमची धावपळ चालू आहे आणि प्रचार प्रसार सुरू असतो, तर नेमकं या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही म्हणजे असा कुठला काही उपक्रम केला आहे की जे बाकीचे राजकीय पक्ष आहे त्यांच्या काही व्यतिरिक्त किंवा वेगळं काही असं?
नाही, आम्ही आपला असा वेगळा काही केला नाही. इथे आपला जे 5 वर्षात जनतेने आम्हाला संधी दिली होती, त्यात आम्ही आपला 2 वर्ष कोरोनाचा काळ होता, 3 वर्ष आपला शासन चालला, त्यात महाविकास आघाडी सत्तेत राहिली, महायुतीची सरकार सत्तेत राहिली. परंतु जनतेने जे जे कामं सांगितले ते ते कामं पूर्ण ताकदीने प्रामाणिकपणे करण्याचे आम्ही काम केलं. आपला कोरोना काळात बी जसा आपला निवडणूक झाली आणि 3-4 महिन्यातच कोरोना आला, तर त्या काळात बी आम्ही जनतेच्या पाठीशी आपला पूर्ण ताकदीने आपला उभा राहिला आणि ते जनतेने बघितलं आहे. त्याच्यापूर्वी जे आमच्या काळ आपला त्यांनी बघितला आहे का आपला हे बाबा इथे लाईनाचे मोठे झाले, लहानचे मोठे झाले, कसे झाले, काय झाले, आमच्या परिवाराला बघितलं आहे. म्हणून जनतेला विश्वास आहे. आजपर्यंत मी आपला 4 निवडणुका लढलेलो आहो. हे 5वी निवडणूक आहे. 2 निवडणुका हरलो, 2 निवडणुका जिंकलो. परंतु प्रत्येक वेळेस जनतेनं आम्हाला पूर्ण भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि आम्ही 5 वर्ष जनतेसाठी लढलेलो आहोत. आता ही लढाई आपला जनता लढत आहे आमच्यासाठी.
आता तुम्ही जनतेला कोणता संदेश देणार?
आम्ही जनतेला आपला हेच आपला विनंती करतो आणि मतं मागतो, आशीर्वाद मागतो का आम्ही बाबा 5 वर्षात जे आपल्यासाठी काम केला, जे धावपळ केला, ते जर आपल्याला योग्य वाटत असेल नाही. याच्यापूर्वी आमदार झालेले आहेत, येथे महायुतीच्या आपला एक जनप्रतिनिधी आपला उमेदवार लढत आहे आणि महाविकास आघाडीच्या लढत आहे, तर याच्यात तुम्ही आपला तुलना केल्या पाहिजे का कोण आपल्या पाठीशी उभा राहतो, कोण बोल बच्चन आहे, कोण पक्ष बदलवतो, जो कोण झगडे लावतो, कोण विकासाच्या मुद्द्यावर बोलतो, कोणी शेतकरी बांधवाचे प्रश्न सोडवलेले आहेत, कोणी आपला गोरगरिबांचे प्रश्न सोडवलेले आहेत, कोणी आपला लोकांचे मनं जोडलेले आहेत आणि कोणी लोकांचे मनं तोडले आहेत. असे हजारो आपला विषय आहेत का त्या विषयात आपला जनतेच्या हृदयात भरले आहेत, चांगले आणि वाईट बी. तर ते जनता जनार्दन आपला सगळ्या गोष्टीचा आपला विवरण आपला त्याच्यावर तयार आहे का यानं का केलं ना ते का केलं, तर ह्या सगळ्या त्याची याच्यावर आपला लढत आहे. आणि ज्या गावात आम्ही जातो तर उत्कृष्ट आपला आम्हाला आपला चांगला आपला प्रतिसाद मिळतो आणि जनता जनार्दनाचा आशीर्वाद बी मिळतो. आपल्या तुमसर मोहाडी विधानसभेमध्ये आम्ही 1 लाख आपला लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे. एकही लाडक्या बहिणीच्या मी आपला शासनाच्या आपला निर्णयानुसार मी त्या कमिटीचा अध्यक्ष होतो, एकही लाडक्या बहिणीचा फारम काढला नाही, सर्वांना लाभ दिला आहे. कारण की ती योजना जी गोरगरिबांसाठी होती. आज महाराष्ट्रात आपला 2.5 ते 3 करोड लाडक्या बहिणींना आपला लाभ भेटत आहे.
आणि महाराष्ट्राकडे पूर्ण देश आश्चर्याच्या नजरेने बघत आहे का बाबा ही एवढी मोठी योजना, एवढ्या आपल्या माता लाडक्या बहिणींना लाभ, आणि तोही कमी वेळात, आणि तोही आपला कमी वेळात. त्याच्यानंतर रक्षाबंधनाच्या पावन पर्वावर तो सुरू झाला आणि आज आपला दिवाळीची भाऊबीजचा आपला सण, दिवाळीचा सण याच्यापर्यंत 5 महिन्याचे पैसे मिळून गेले. म्हणून त्यांना विश्वास आहे केंद्र आणि राज्य सरकार जर एका विचारधारेचे राहिले तर गोरगरिबांचा भला होतो, हा त्यांनी बघितला आहे. आणि ही जी आपला महायुतीची सरकार आहे हे गोरगरिबांच्या पाठीशी आपला पूर्ण प्रामाणिकपणे आणि इमानदारीने उभी आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही केलेले कामं, महायुतीच्या सरकारने केलेले कामं आणि आमच्या कार्यकर्त्यांनी गावात केलेले कामं, या सगळ्या आपला कामाचा लेखाजोखा जनतेजवळ आहे. आणि जनतेजवळ बी 5 वर्ष आम्ही काम केला आणि सेवा केली, त्याच्यामुळे जनता आपला आमच्या पाठीशी आहे ना. जनता पूर्ण ताकदीनं आम्ही निवडणूक लढत आहोत, परंतु आमच्यापेक्षाही जास्त आपला जो स्पिरिट आहे तो जनतेमध्ये आपला निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आपला हे निवडणूक एकदम चांगल्या वातावरणात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडत आहे.
साहेब, निवडून आल्यानंतर तुम्ही असे नवीन उपक्रम कोणते राबवणार आहे?
आमच्या 3 सूत्री कार्यक्रम आहे. एक तर आपला शिक्षण, आरोग्य आणि शेती, हे 3 प्रश्न आम्हाला पूर्ण ताकदीने सोडवायचे आहेत. आणि हे सोडवला का बाकीचे प्रश्न सुटलेले आहेत. आमच्या क्षेत्रामध्ये आपला जे युवक वर्ग आहे किंवा विद्यार्थी आहे हे आपला कुठे ना कुठे मागं पडत आहेत, त्यांच्या बेस मजबूत नाही आहे, त्याच्यामुळे ते शिक्षणात मागे आहेत, नोकरीमध्ये मागे आहेत, व्यवसायात मागे आहेत, आधुनिक शेतीमध्ये मागे आहेत. आणि याच्या मूळ कारण आहे का शिक्षणाच्या पाया आम्ही पाहिजे त्या प्रमाणात मजबूत करू शकलो नाही. त्याच्यानंतर आरोग्य सुविधा ह्यासुद्धा आम्ही तेवढ्या मजबूत करू शकलो नाही. आता 350 करोड रुपये शासनाने आम्हाला दिलेले आहेत, त्या त्याच्यानंतरही आम्ही त्याच्या पलीकडे आपला हे काम करून तुमसरचा दवाखाना हा 200 बेडचा आधुनिक दवाखाना बनत आहे, मोहाडचा दवाखाना उपजिल्हा रुग्णालयाचा आपला बनत आहे, वरठीला आपला प्राथमिक उपचार केंद्र होता त्याला ग्रामीण रुग्णालय आपला मिळत आहे. आणि याच्यानंतर आम्हाला आपला कांद्रीमध्ये आम्ही आपला प्राथमिक उपचार केंद्र आपला उघडणार आहोत, आपला हरदोलीमध्ये उघडणार आहोत, आपला पालोऱ्यामध्ये उघडणार आहोत, आंबागडमध्ये आमची मागणी आहे. त्यानंतर तेथे आपला जे आपला ग्रामीण रुग्णालय आहे शिवराजा त्याला उपजिल्हा रुग्णालय आपला बनावा अशी आमची मागणी आपला आम्ही धरलेली आहे. त्यानंतर PSC आपला चुराडची आहे, त्या प्राथमिक उपचार केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा यासाठी आम्ही लागलेले आहोत. त्यानंतर गोबरवाही, नाकाडोंगरी या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय तयार झाले पाहिजेत. याच्यासाठी म्हणजे ग्रामीण म्हणजे आरोग्य सुविधा वाढल्या पाहिजे. जेव्हा एखाद्या माता भगिनीच्या डिलिव्हरीचा पिरियड येते आणि सरकारी दवाखान्यात उपचार होत नाही, त्यांचा फोन येते, तर आम्हाला एकदम आपला म्हणजे आम्ही ह्या होऊन जातो, बेचैन होऊन जातो का आम्हाला जनतेनं आपला या ज्या अपेक्षेनं पाठवलं त्या अपेक्षा आम्ही कधी कधी पूर्ण करू शकत नाही. म्हणून त्याच्या बेस मजबूत करणे, पाया मजबूत करणे काळाची गरज आहे.
बेरोजगारीसाठी काही?
बेरोजगारी हे तीन प्रश्न सुटले का बेरोजगारीचे प्रश्न ॲटोमॅटिक सुटेल. आता शहरं फुगत आहेत आणि गाव ओसाड पडत आहेत, तर आम्हाला गावातली जनतेला, गावातल्या नागरिकांना, गावातील युवकांना गावातच थांबवायचे आणि तिथेच रोजगार उपलब्ध करून द्यायचे.
आता जनतेला कोणता संदेश द्यायचा आहे?
आम्ही जनतेला हा संदेश देऊ का आम्ही केलेली कामं आणि आम्ही उचललेले पाऊल, याच पावलाला आम्ही आणखी मजबूत करणार आहोत. शेतीचे पांधन रस्ते बनवू, त्यांना सौर ऊर्जेचे पंप देऊ, त्यांना आपला गोठ्याची स्कीम देऊ, गाव तिथे गोडाऊन बांधू. त्यानंतर ते पांधन रस्त्याचे खडीकरण झाले आहेत त्याला मजबूतीकरण करायचे, सिमेंट रस्ते, डांबर रस्ते बनवू, गावात आपला आधुनिक अभ्यासिका बनवू, गाव तिथे आपला प्रभाग संघ किंवा ग्रामसंघ बनवू, ग्रामपंचायतीला आपला सक्षम करू आणि आरोग्याच्या सुविधा आपला करू. बस हेच आपला हा संदेश आम्ही देणार आहोत. तो सर्व जनता जनार्दनाला माहीत आहे.
धन्यवाद.